होणाऱ्या नवऱ्याचा फोन आल्यावर माझी ताई कशी बोलते बघा.
होय, त्यांचं. हॅलो, बोला ना. नाही, काल कार्यक्रम एवढा छान झाला, आपल्याला बोलणं झालं नाही काही बी. हां हां हां, बोला बोला.
हा, म्हणूनच फोन केला होता तुला बोलायला. तुला पिझ्झा आवडते का ग? कधी खाल्लीस का तू पिझ्झा?
ते माहीत असलं, ती रोटीसारखं असते डबर होय ती.
रोटी नाही, ते बेस असते बेस.
हा, ती खालून एक रोटी वरून एक रोटी असते ती तसलंच की मध्ये काहीतरी कांदा टमाटर टाकतात, काहीतरी मसाला टाकतात आणि ती तसलं.
नाही, त्याला बर्गर म्हणतात, बर्गर. पिझ्झा विचारला तुला, पिझ्झा.
मग ती कसला जिजा म्हणला लाव तुम्ही, ती नुसती रोटी असते आणि त्याच्यावरती सगळं टाकलेलं राहते, जाडच्या जाड रोटी असते ती तसली चिकट लोळ तुटताना असं नुसतं ती चिकट लोळ होते तीच का?
हा हा, पिझ्झा म्हणतात त्याला, पिझ्झा.
होय का? नाही, मला माहित नव्हतं पिझ्झा म्हणतात का काम म्हणतात ती. मी जिज्जाच म्हणते त्याला. ती झिजल्यानी राहते सगळं असं म्हणजे झिजल्यानी होते ती असं म्हणजे म्हणून मी जिज्जाच म्हणते त्याला.
खाल्लीस का कधी तू?
हा, आणि त्यात आमची पप्पा कवा कवा मी खाते किती झिजा.
पिझ्झा ग, पिझ्झा.
हा हा, पिझ्झा पिझ्झा.
बरं ऐक, तुझं अकाउंट आहे का इंस्टाग्रामवर?
हा, हाय की, माझं अकाउंट हाय की, माझं महाराष्ट्र बँकेत आहे अकाउंट.
इंस्टाग्रामवर विचारतो, इंस्टाग्रामवर.
मी म्हणले होते पप्पाला इंस्टाग्रामला काढून द्या अकाउंट म्हणून. पप्पाने म्हणले इंस्टाग्रामवर नको, पैसे इकडे तिकडे गेले तर आपली जवळची बँक आहे महाराष्ट्र बँकेत काढ म्हणले, म्हणून मी महाराष्ट्र बँकेतच काढले. पप्पानेच काढून दिल्यात मला महाराष्ट्र बँकेत. शेप राहतात म्हण पैसे, इंस्टाग्रामच्या अकाउंटवर शेप नसतात म्हण.
ते का तू शहाणी, त्याच्यावरून तुझा पप्पा लई शहाणा.
हां,
बरं, तुला व्हॉट्सअपवर चॅटिंग करायला येते का?
चॅटिंग नाही, ती बचत गटाच्या मीटिंगला जाते मी हर महिन्याला. हां, बचत गटात हाव मी मीटिंग करते बचत गटाची. चॅटिंगच्या नाही माय कवा केली नाही मी चॅटिंग फिटिंग, तेवढं मीटिंगच केली.
म्हणजे तुला व्हॉट्सअपचं चॅटिंग माहीतच नाही का?
हम्म. आमच्या पप्पाला आवडत नाही हो, नुसतं मीटिंगच कर म्हणतात आमचे पप्पा. तसलं चॅटिंग चिटिंग काय मला आवडत नाही, त्यांना बी चिटिंग केलेलं आवडत नाही जरा सुद्धा, म्हणून मी करत ना काय बी. हम्म.
होय का? बरं बरं हम्म. तुझी I D आहे का तुझ्याकडे? तुझी I D आहे का?
हा, हाय की, I D हाय की.
कोणती I D आहे सांग बरं जरा.
हा, आधार कार्ड काढले मा, मी भारताची नागरिक हा, आधार कार्ड तर मला पाहिजेच की. आधार कार्ड I D आहे माझ्याकडे. हा हा, हाय हाय, आधार कार्डची हाय. हा
आधार कार्ड I D आहे होय तुझ्याकड? बर, असं का?
हा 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 हा, चालते.
हम्म, राहू दे मग काय. बरं मला सांग, तू मॅगी खाल्लीस का कधी मॅगी?
हा, सुगी
सुग्गी नाही ग, मॅगी मॅगी.
मॅगी. हा, ती तसल्या लांब लांब शेवाया राहतात होय, ती शिंगोळ्यासारख्या ती शेवाया लांबकुळ्या. हा, असं करू करू वडायचं राहते तीच की शेवाया.
हा.
हा, ती सुगी का?
सुग्गी नाही ग बाई, मॅगी.
मॅगी होय. हा, नाही आणलं होतं माया आमच्या शेजारच्या त्या पप्प्यानं आणलं होतं एकदा. ती सुगी म्हणून आम्हाला म्हणलं, ताई तू शिजवून दे मला म्हणलं. राईट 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 शिजवले दहा पंधरा मिनिट मी त्याला. लुळू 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 झालं बा नुसतं असं शिंगुळ्या शिंगुळ्या लांब लांब होत्या ती. हां.
होय का? खाल्लीस का मग कधी तू?
हा, सुग्गी म्हणून काय तर खाल्ले होते दोनच दाणे. असं करू करू वडावं लागते त्याला, ती सुगी होय.
सुग्गी नाही ग बाई, मॅगी.
हा. हा हा हो हो ठेवू का मग?
का बोलले हिने का माहित.
आमच्या मामाच्या पोराचा फोन आहे हे, त्याला फोन बी येत असतील म्हण. हां, त्याचं व्हिडिओ कॉल बी येत आहे म्हणते, व्हिडिओ कॉल. हां, मग मी ठेवू का आता? ठेवते हां.
ठेवा ठेवा, लय हुशार आहो तुम्ही, कळलं आम्हाला, ठेवा.